आने वाला चुनाव इक्कीस फरवरी को होने जा रहा है महानगर पालिका का। इस बार चुनाव पद्धति थोड़ी कुछ नए तरीके से, एक प्रभाग में चार कैंडिडेट खड़े रहेंगे और आपको चार वोट देना। उस चार वोट करते समय किस प्रकार मशीनों का उपयोग होगा, क्योंकि अभी बैलेट पेपर नहीं है, E V M machine है। मशीन में किस प्रकार से आपको वोट करना है और किस प्रकार आपको सावधानी बरतनी है। कई बार ऐसा होता है कि हम बार बार सुनते हैं कि इनवैलिड हो, मशीनों भी क्या इनवैलिड होता है और मशीनों को किस प्रकार से उपयोग करना है ताकि अपने उम्मीदवार जो आप चुनना चाहते हैं वो सही उम्मीदवार को मत गिरे, किस बातों की सावधानी रखनी है। हमारे साथ में आज एक डेमो मशीन लेके मनपा आयुक्त श्री हेमंत जी पवार हमारे साथ में। पवार साहब, ये जो अभी चुनाव होने जा रहा है, चार प्रभाग, कहीं एक जगह तीन है, बाकी जगह चार चार लोग एक साथ में खड़े रहेंगे, तो किस प्रकार से इसका लोग वोटिंग कर पाएंगे?
सगळ्यात महत्त्वाचं तर मी पहिल्यांदा ह्या मशीनच्या रचनेबद्दल सांगतो. याला आपण कंट्रोल युनिट म्हणतो. हे जे आहे हे मतदारांच्या उपयोगाचं किंवा मतदारांचं हे प्रिसाइडिंग ऑफिसरकडे असणार.
हे कुठं असते? बरं, मशीन पासून दूर आहे.
याला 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 कंट्रोल युनिट म्हणतात.
बरं,
हे कंट्रोल युनिट हे प्रिसाइडिंग ऑफिसरच्या याच्यात असेल. याच्यामधून फक्त आपल्याला बॅलेट पेपर जो आहे तो जनरेट करण्याचा आहे, त्यामुळे याला याच्याशी मतदाराचा तसा प्रत्यक्ष संबंध येत नाही. बाकी आपण जे हे बघता आहात याला बॅलेट युनिट म्हणतात.
आणि जे पहिले मतपत्रिका होतं तिथे ते इलेक्ट्रॉनिक मतपत्रिका.
हा, तर तर आता ही इलेक्ट्रॉनिक मतपत्रिका आहे आणि आपण या ठिकाणी बघत असाल की या ठिकाणी आपण मतदारा उमेदवारांची जी आहे ती नावं लिहिलेली आहेत.
हम्म
शिवाय उमेदवाराच्या नावाच्या समोर त्यांचं जे चिन्ह असेल ते चिन्ह देखील आपण या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे.
हम्म हम्म
आता आपल्याकडे लक्षात येईल पहिल्यांदा की आपण जसं मगाशी म्हटलं ते एका प्रभागातून आपल्याला चार उमेदवार निवडून द्यायचे, तर ह्या तर याच्यामध्ये चार कलर वेगळे आहेत.
हे चार मशीन चार वेगळे वेगळे कलर आहे.
मी पहिल्यांदा आपल्याला सांगेल की पांढरा रंग जो आहे हा अ साठी आहे.
म्हणजे सर्व मशीनामध्ये पांढरा रंग ए प्रभागसाठी.
अ चारही ठिकाणी ही असणार आहे, कारण आपल्याला चार निवडून द्यायचे आहेत.
बरं,
फक्त एक प्रभाग असा आहे, मी मागच्या मुलाखतीतही तुम्हाला सांगितलं होतं की नऊ नंबरचा असा प्रभाग आहे की त्या ठिकाणी तीन उमेदवार आहेत.
तीन लोक,
त्या ठिकाणी अ ब क असेल, निळ्या रंगाची मतपत्रिका त्या ठिकाणी नसेल.
तीनच असेल.
अ साठी एक्सक्लुझिव्हली आपल्याला कल्पना आहे की पांढऱ्या रंगाची आहे. ब साठी ही जी गुलाबी फिक्कट गुलाबी कलरची जी आहे ही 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 ब साठी असेल.
बी के लिए गुलाबी, हाँ, यानी सब सब इसमें बी में गुलाबी ही रहेगी, एक सरी का पूरा.
प्रत्येक ठिकाणी कॉमन कलर असेल.
बरं,
अ साठी पांढरा, ब साठी हा फिक्कट गुलाबी, क साठी पिवळा आणि ड साठी निळा.
पिवळा, बरं
म्हणजे अ अ ब क आणि ड.
ड
म्हणजे हे क्लिअर आहे. म्हणजे आपल्याला चार उमेदवार निवडून द्यायचे असल्यामुळे प्रत्येक मतदाराला चार मतं ही द्यावीच लागणार आहेत, कंपल्सरी आहे.
कंपल्सरी आहे त्या,
त्याशिवाय आमचं जे कंट्रोल युनिट आहे हे दुसऱ्या मतदारासाठी फ्री होणार नाही, तो परमिट करणार नाही.
तो परमिट नाही करणार दुसऱ्याला.
त्यामुळे आपल्याला ही रचना पहिल्यांदा समजून घ्यावी लागेल की आपल्याला प्रत्येक प्रभागातून
हे आपण एक मशीनवर दोन कलर लावलेले आहे, हे कशासाठी आहे?
नाही, याच्यामध्ये जसं आहे की जर उमेदवारांची संख्या कमी असेल तर बॅलेट युनिटची संख्या कमी व्हावी, कारण आपण बघतात की ह्या बॅलेट युनिटचा जो आकार आहे हा बऱ्यापैकी मोठा आहे, शिवाय याची रिक्वायरमेंट जी आहे ती देखील आपली मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे याची एक उपलब्धता विचारात घेऊन ही एक प्रशासकीय पद्धत आहे की जर समजा उमेदवारांची संख्या कमी असेल आणि जर दोन प्रभाग एका बॅलेट युनिटवरती बसत असतील, हो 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 आपण आपण करून बघू ना, आपण करून बघू, आपल्याला मी तो सगळा डेमॉन्स्ट्रेशन देतो या ठिकाणी.
बरं, बरं, असं सॉफ्टवेअरमधून बायफर्केट होतात का ते? बरोबर.
त्यामुळे आपण या ठिकाणी जसं दोन घेतलेलं आहे, आपण बघा की वर पांढरी आहे म्हणजे ही अ साठी आहे आणि ही
आणि अ साठी पांढरी आहे, ही निळी क, म्हणून अ साठी ड असं अ आणि क असं जोडी.
निळी अ अ आणि ब असू शकतं, अ आणि क असू शकतं, अ आणि ड असू शकतं, अ आणि क असू शकतं, इथे कुठले दोन असू शकतात.
अच्छा, कोणती जोडी असू शकते आपण? बरं,
उमेदवारांची संख्या विचारात घेऊन
किती उमेदवार असले तर दोन आपण
एका एका याच्यावरती एकूण सोळा बटन आहेत, पण पण सोळामध्ये एकच.
सोळामध्ये दोन नोटाचे गेले.
जर समजा असं गृहीत धरा की पंधरा उमेदवार असतील एका अ मध्ये, तर आपल्याला पंधरा करून एक नोटा ठेवता येईल.
हां, बरं बरं, म्हणजे पंधराची कॅपॅसिटी मॅक्झिमम.
हा, पंधराची कॅपॅसिटी ही मॅक्झिमम आहे. म्हणजे आपल्याला सर्वसाधारणपणे
पंधरापेक्षा जास्त उमेदवार असले तर दोन बॅलेट लागणार.
दुसरं बॅलेट दुसऱ्या
असं म्हणजे सहा आठ बॅलेट एक टेबलवर लागणार,
होऊ शकतं, किती होऊ शकतात, किती बॅलेट युनिट होऊ शकतात. म्हणजे हे सगळ्यात शेवटी उमेदवारांच्या संख्यावरती आपल्याला बॅलेट बॅलेट युनिटची संख्या ही उमेदवारांच्या संख्येवरती अवलंबून आहे.
हे अवलंबून आहे
त्यामुळे आत्ता आपण डेमॉन्स्ट्रेशन करताना आपल्याला हे दाखवलंय की जर समजा जास्त उमेदवार असतील तर आपण एका बॅलेट युनिटवरती पंधरा उमेदवार आणि शेवटी नोटाचं एक बटन, त्यापेक्षा कमी असतील आणि दोन उमेदवारांचं जर होऊ शकत असेल तर त्याची रचना ही या पद्धतीने असेल
नोटा. म्हणजे सोळाही आले तर तुम्हाला दोन बॅलेट यूज करावं लागेल, सोळाही आले तर.
निश्चितपणे. हो, कारण पंधरा इकडे आल्यानंतर किंवा सोळा इकडे आल्यानंतर किंवा याच्यामध्ये चौदा इकडे घेऊन दुसरं तो
म्हणजे असं असं होणार का की अ मध्ये समजा सोळा आहे आणि ब मध्ये आठच आहे, तो याचा एक तिकडे गेला त्यामुळे तसं नाही करणार.
हम्म नाही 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 अशा वेळेस काय करणार मग आम्ही की समजा इथे सोळा आलेले असतील तर आम्ही चौदा पर्यंत घेऊ, दोन पलीकडे घेऊ, नोटा त्याचा तिकडे त्याच्या पुढे जाऊ, कारण ते ते कळलं पाहिजे ना.
हम्म. अच्छा, दोन तिकडे नोटा त्याचा त्याच्या पुढं असं म्हणजे ते तेच करा पडलं बरोबर.
हा, ते ते कळलं पाहिजे, कारण जर ती मतपत्रिका आपण इथे जर केली आणि इथे निळी झाली तर तिथे काय दाखवणार.
हम्म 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 हम्म. हा हा ते ते
त्यामुळे तो निळा भाग थोडासा मला दोन उमेदवारांपुरता तरी इकडे इकडे आणावा लागेल. तर त्या उद्देशाने आमचं हे राहील. आता डेमॉन्स्ट्रेशन करताना आम्ही आपल्यासमोर एक युनिक उदाहरणं फक्त ठेवलेली आहेत की हे एक्सक्लुझिव्हली सिंगल असेल तर या पद्धतीचे बॅलेट युनिट असेल, दोन असतील तर बॅलेट युनिट या पद्धतीचं असू शकतं,
हम्म हम्म हम्म. असं एकपेक्षा जास्त असेल तर हे कलर दुसऱ्यावर जाणार.
दुसऱ्यावरती जाणार. यस, हा आता
आता वोटिंग कसं होतंय आणि कसं कोणी आला सर्वात पहिले आपण नंबर काय नंबर कापतो तिथं त्याचं नाव
मतदार आल्यानंतर पहिल्यांदा तो पोलिंग ऑफिसर नंबर एक कडे जाईल, त्या ठिकाणी तो आपलं नाव असल्याची खात्री करून घेईल. त्याच्यानंतर पोलिंग ऑफिसर नंबर दोन कडे जाईल आणि सगळ्यात शेवटी पोलिंग ऑफिसर नंबर तीन कडे जाऊन शाईचं तो हे करेल आणि नंतर तो मतदान कक्षामध्ये जाईल. मतदान कक्षामध्ये गेल्यानंतर प्रिसाइडिंग ऑफिसर जो आहे तो त्याला बॅलेट उपलब्ध करून देईल. म्हणजे ज्याला
बॅलेट म्हणजे बॅलेट उपलब्ध करून देते म्हणजे
बॅलेट उपलब्ध करून देईल म्हणजे ह्या ज्या मशीन्स आहेत या ऑपरेटिंग मोडमध्ये तो आणेल. म्हणजे जोपर्यंत तो हे बटन दाबत नाही, यस, जोपर्यंत तो बॅलेटचं हे दाबत नाही तोपर्यंत हे ऑपरेट होऊ शकणार नाही.
म्हणजे त्याला ॲक्सेस करायची परमिशन देणार.
आता बघा, मी या ठिकाणी जर केलं तर मी वोट करू शकत नाही आहे,
हम्म. नाही, कसं माहीत पडलं वोट नाही करू शकत ना?
कारण बी इथे लाईट नाही लागला.
अच्छा, इथे लाईट लागणार हो तुमचं.
हा, इथे ब्ल्यू लाईट नाही लागला. इथे जे आहे इथे इथे एक ग्रीन लाईट लागतो.
हां, ग्रीन लाईट.
आता बघा, मी तुम्हाला करून दाखवतो. मी आता प्रिसाइडिंग ऑफिसर आहे आणि प्रिसाइडिंग ऑफिसरने बॅलेट दिला.
हां,
हे बटन दाबल्यानंतर आपल्याकडे बघा इथे सगळ्या ठिकाणी ग्रीन लाईट लागला.
हिरवा, हो ते
म्हणजे आता काय झालंय की हा हे मशीनची पोझिशन, हा तर आता इथे खूप उजेड आहे म्हणून आपल्याला थोडंसं हे दिसतंय, पण त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की सहज जर थोडंसं हे केलं तर ग्रीन लाईट लगेच दिसतो, है ना.
तो त्यांना ग्रीन कसं विजिबल होणार, मशीनचे पोझिशन कसे राहणार आता आपल्याला असं पडलं. हां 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 हो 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 असं दिसतंय. हो.
आता काय झालं की इथे लाईट असल्यामुळे थोडंसं तुम्हाला, पण अदरवाईज हे बघा तर याच्यामध्ये दिसते.
हम्म. बरोबर. हम्म.
आता हे झाल्यानंतर आता हे मतदानासाठी सज्ज झालेले आहे.
हम्म.
आता मी मतदार म्हणून मला मतदान करायचे, चार मतं मला करायचे आहे. मी समजा या ठिकाणी हे एक मत केलं, मी बटन दाबल्यानंतर या ठिकाणी एक लाल ॲरो झालेला आहे,
म्हणजे त्या बॅलेटचा त्या त्या बॅलेटचा वोट झाला
वोट झाला. आता जर समजा मी याच्यावरती दुसरं बटन दाबायचा प्रयत्न केला तर ते होणार नाही. हे बघा, म्हणजे
असं. म्हणजे एकदा तुम्ही वोट केला तुम्ही त्याला बदलू शकत नाही.
बदलवू शकत नाही
प्रिसाइडिंग ऑफिसरला सांगितलं माझ्या चुकीने झाला, एकदा झाला म्हणजे चुकी चालणार नाही तिथं.
तरीही नाही, कारण एकदा तुम्ही वोट केल्यानंतर ते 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 रजिस्टर्ड झालेलं आहे तुमचं,
नाही त्यांना म्हटलं बाई मला ते एक साथ दिसलं मला समजलंच नाही आणि मला हे झालं आणि ते झालं,
नंतर नंतर त्यामध्ये बदल करता येणार नाही. आपण एकदा मत दिलं की ते मत तुमचं लॉक झालेलं, बदलता येत नाही.
म्हणजे कोणत्याही परिस्थितीत बदलता येत नाही.
आणि एका प्रभागातून चार उमेदवार जरी निवडून द्यायचे असले मला, तरी मी या ठिकाणचे दोन उमेदवार नाही निवडत.
हम्म.
एका मतपत्रिकेवरती मला एक मत करायचं आहे फक्त, एका मतपत्रिकेवरती एका प्रभागातून चार निवडून द्यायचे आहे, पण एका मतपत्रिकेवरून म्हणजे अ, ब, क आणि ड, तर मला प्रत्येक मधून एक बटन किमान दाबावंच लागणार आहे.
एक प्रभागामधून एक चार ब क ड एक एक
मी जर समजा या ठिकाणी दुसरं बटन दाबायचा प्रयत्न केला तर ते ऍक्सेप्ट करणार नाही.
तो दाब होतो. बरं.
म्हणजे या ठिकाणी मी हे याला मतदान केलं, या ठिकाणी मी पुन्हा इथे मतदान केलं, इथे पुन्हा लाल,
नाही म्हणजे आता आपण हे सांगितलं ए हाय आणि ब हाय, आपण पहिले ब ते लावला बटन.
हो
पहिले असं माहीत होतं आम्हाला की पहिले अ दाबायच्या नंतर ब दाबायच्या नंतर क दाबायच्या,
नाही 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 अ ब क ड ही एका सिक्वेन्स दाबायची नाही, सिक्वेन्स दाबायची गरज नाही.
रँडमली कशालाही आपण नाही. बरं,
अ ब क ड दाबायची आहे. पण म्हणजे याचा अर्थ अ नंतर ब नंतर क किंवा ड असं नाही आहे.
असं नाही ना? हां,
तुम्हाला ड क ब कोणतंही करता येईल, कारण ती पूर्णपणे मतदाराची चॉईस आहे की मला कोणाला मत द्यायचं आणि कोणाला नाही द्यायचं आहे.
कोणताही बटन पहिले ॲक्सेस होणार आहे. हा. हम्म.
त्याप्रमाणे जसं मी आता डेमोमध्ये आपल्याला दाखवलं, इथे मी एक बटन दाबलं, इथे एक बटन दाबवलं, आता इथे जर मी कुठेही बटन दाबलं तर ते होणार नाही.
हम्म. ते हा होणार नाही एका मशीनवर, एका मशीन हम्म.
आता ही तिसरी मतपत्रिका आहे माझ्यासमोर, मी इथे एक मत दाबलं, मी दाबल्यानंतर त्या ठिकाणी लाल ॲरो आलेला आहे, म्हणजे ते मत माझं त्या ठिकाणी ऑलरेडी वोट झालेलं आहे.
हम्म. झालं झालं झालं.
आणि इकडची चौथी आहे या ठिकाणी
पण पहिले होता साहेब की आपण बटन दाबायचं की बी पाहिजे, इथे तुम्ही तीन बटन केल्या.
नाही नाही चार केल्याशिवाय बीप देणार नाही.
अच्छा, एक एकची वेगळी वेगळी येणार नाही.
हे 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 आणखी नाही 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 चारही एकत्र झाल्याशिवाय बीप येणार नाही. मी आतापर्यंत फक्त तीनच
हा, नाही तो काय मला वाटलं बीप आली नाही, वारंवार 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 तिथं करणार.
नाही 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 बीप हे चारही झाल्यानंतरच बीप येणार, ती सिस्टीममध्येच तशी व्यवस्था आहे ती, प्रत्येकाला बीप येणार नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
आपल्याला त्यावेळेस एकच होतं म्हणून आपल्याला ते बीप येतं, कारण एकच मत दाबायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. एकच मत दाबायचं.
लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल तिथे एकच आपल्याला करायचं असतं, म्हणून त्याच्यात एक दाबलं की लगेच बीप येत होता.
हा कोण हा
इथे चार करायचे आहेत ना,
हा आता मी तीन बार बीप आलीच नाही, मला वोट झाला की नाही झाला.
हा त्यामुळे इथे इथे होणार नाही.
हां,
आता मी हे चौथं केलं, चार झाले, बीप आलं, म्हणजे याचे चारही वोट्स झालेले आहेत आणि आता हे त्याची प्रक्रिया संपून तो मतदार बाहेर निघू शकतो.
सक्सेस झाला आहे सगळं. साहेब, ह्या या आपण तर हे डेमो आपल्याला वेळ लागतो, पण एका पूर्ण मतदाराला किती वेळ लागणार एका एका व्यक्तीला, माणसाला? कारण का चार चार वोट आहे, मशीनने जास्त आहे, त्याला पाहावं लागेल, ते करावं लागेल.
मतदाराच्या क्षमतेवर आहे.
हे मी हे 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 मी मागच्या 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 मुलाखतीत आपण याच्यामध्ये जेव्हा बोललो होतो तेव्हा मी एक गोष्ट क्लिअर केली होती की सर्वसाधारणपणे जो तुमच्या आमच्यासारखा सुशिक्षित जो काही मतदार आहे तो साधारणतः तीस सेकंदात ही प्रक्रिया पूर्ण करतो.
नाही, अंदाज एक कॉमनली आपण कॉमनली एक्सेप्शन नाही मागायचं आपण. हां, चार चार आहे मध्ये हो, धडधड धडधड गेला झालं, म्हणजे तिथे बॅलेट दिल्यानंतर.
हा याच्यामध्ये येस. आणि जर समजा हा तर बाकी इतर मतदारांसाठी आम्ही जसं आता मगाशी थोडासा हा एक्झरसाईज करत असताना असं लक्षात आलं, एक पन्नास ते पंचावन्न सेकंद त्याला लागू शकतात.
बरं,
जर समजा थोडंसं मी पॉज घेतला, पॉज घेऊन मी करत असतो की इथे कोणतं आहे, इथे कोणतं आहे, असं जर शोधलं तर एक पन्नास ते पंचावन्न सेकंद इतरांचं, एक मिनिट हा मॅक्झिमम.
हम्म, हम्म. एक मिनिट मॅक्झिमम मॅक्झिमम आपण तेच गृहीत धरावं लागेल एक मिनिट.
हां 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 हो
आणि हे झाला नॉर्मल.
हम्म.
याच्यातून असं काय होऊ शकतं प्रॉब्लेम येतो त्यातून?
हां याच्यात एक आणखी पुन्हा येऊ शकतं. आता समजा आपण आता याच्यामध्ये काही आणखी अशा शक्यता अशक्यता आपण गृहीत धरू शकतो. समजा आता एक मतदार आला आणि त्याला बॅलेट युनिट बॅलेट उपलब्ध करून दिला.
हम्म. आणि तो फिरून निघून गेला तिथून.
आता आता हा हा बॅलेट केला, बॅलेट केल्यानंतर असं समजा की त्याने या ठिकाणी एक मत दिलं, या ठिकाणी एक मत दिलं, या ठिकाणी एक मत दिलं.
हम्म. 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 हम्म.
आता ही जी चौथी आहे इथे समजा त्याला मतदान द्यायचं नाही आहे, त्याला असं वाटतंय की हा जो चौथा आहे या ठिकाणी मला एकही उमेदवार माझ्या आवडीचा नाही, तर नाही नाही तर त्यावेळेस त्याने हे नोटाचं बटन दाबायचं आहे.
हम्म. हम्म. तो जाऊ शकते तिथून.
त्या वोटरनी
हां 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 समजा इथे इथे त्याला तीन उमेदवार नाही नाही आपण पहिल्यांदा ते बघूया ना.
त्याला नोटासानी दाबायचं असेल तर त्याने एखादा लागेल मला अप्रभागामध्ये कोणाला द्यायचंच नाही आहे.
नाही नाही पहिल्यांदा असं आहे की समजा
नोटा म्हणजेच कोणालाही नाही,
हां,
नोटा म्हणजेच कोणालाही नाही ना.
तिथं लिहिलंच आहे वरीलपैकी कोणाला नाही.
नोटाचा खूप प्रचार नाही, पण लोक नोटाला आताही लोकांना नाही माहीत.
नाही नाही नोटांचा एक चांगला प्रचार झालेला आहे, कारण आपल्या ज्या काही आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्या
नाही, नोटा म्हणजे लोक घरीच बसल्या राहते, नो नोटासाठी येत नाही. म्हणजे आम्ही घरी बसल्या म्हणून वोट नाही दिला,
नाही, पण याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला सगळेच उमेदवार आवडतील असं होणार नाही. चारही नाही आवडला तर तो गोष्ट वेगळी आहे, तो चारही नोटा दाबू शकतो.
चारही नोटा दाबू शकते ना मग.
आता इथं बघा, आता समजा इथे तीन दिलं, यातला त्याला कोणीही उमेदवार त्याला त्याच्या पसंतीचा नाही आहे, अशा ठिकाणी तो हे नोटाचं बटन दाबेल.
हम्म हम्म बरं, असं म्हणजे त्याने नाहीच दाबलं,
चार हां तर त्याच्या ठिकाणी असं आहे की जर समजा त्याने तोही नकार दिला तर अशा स्थितीमध्ये जर त्याला असं वाटलं की मला या एका कुठल्याही याला नोटाही दाबायचा नाही आहे, तर अशा वेळेस तिथे जे काही उमेदवारांचे पोलिंग एजंट जे बसलेले आहेत, निवडणूक प्रतिनिधी जे काही त्यांचे बसलेले असतील त्या ठिकाणी, त्या प्रतिनिधींना सोबत घेऊन प्रिसाइडिंग ऑफिसर जे असतील, मतदान केंद्राध्यक्ष, त्यांनी त्या कक्षामध्ये जायचं आहे त्यांच्या सोबत सोबतीने.
मग त्यांना तो माहीत पडणार हो तीन तीन वोट कोणाला दिले मग.
नाही नाही तर हे जे त्यावेळेस झाकले जातील, हे त्यावेळेस झाकले जातील, हे प्रिसाइडिंग ऑफिसर पहिल्यांदा प्रिसाइडिंग ऑफिसर हां नाही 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 पहिल्यांदा प्रिसाइडिंग ऑफिसर हे जे तीन जे मतं दिलेले आहेत हे तीन मतं तो झाकेल आणि त्या चौथ्यावरचं त्यांच्या उपस्थितीमध्ये नोटाचं बटन तो चौथ्यांदा.
अच्छा, हे कोण झाकणार पहिले? पहिले झाकून देणार, नंतर नंतर एजंट येणार ना, का एजंट समोर झाकणार? आणि समजो समजलं कोणी ऑफिसर विसरला आणि नाही झाकलं, चूक झाली आणि ते एजंट आले, अशा परिस्थितीत काय होणार?
अशा वेळेस एजंटनी तो आक्षेप घेणं अपेक्षित आहे तिथे.
मग मग त्या वोटचं काय होणार?
त्यावेळेस तिथे त्यावेळेस तिथे तुम्ही किंवा मी नाही आहे.
नाही, कोणी असो, चूक झाली, चूक होऊ शकते.
नाही पण या या या
चूक नाही येणार ती, मुद्दाम त्यांनी केलं नाही.
असं आहे की
पहिली गोष्ट, केंद्राध्यक्ष त्याला वारंवार कन्व्हिन्स करून
नाही, तो करला आणि आपण लास्ट मुमेंटमध्ये आलो की भाई आपल्याला आता स्वतःहून बटन दाबायचं आहे पुढील प्रोसेससाठी, आणि आपण आले चुकीने आपला झाकण्याचा राहिला,
अशा वेळेस जर समजा काही तक्रार आली तर त्या प्रिसाइडिंग ऑफिसरवरती कारवाई करण्याची पूर्णपणे मुभा आहे.
आणि त्या वोटचं काय होणार मग? ते तर माहीत पडलं ना.
नाही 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 ते तर ते तर मशीन
नाही, मशीन क्लिअर करण्या मशीन क्लिअर करण्याकरता नोटा दाबून तो नाहीतरी
नहीं नहीं, ते तो झाला, ते समजलं. साहब ने जैसा बोले कि भाई ये तीन बटन, चौथा बटन नहीं दबाता है और सारे एजेंट्स को बुलाना है वहां पे. एजेंट्स आ गया और उसने देख लिया, इसने एक को कमल को दबाया, दूसरे को धनुष को देखा, इसने देखा है, उसने देख लिया, इसने मेरे को वोट नहीं दिया, वो बोल देंगे इसने वोट नहीं दिया. ऐसे समय झगड़े की संभावना हो जाती. समझो कोई ऑफिसर आपका ये ढकना भूल गया, गड़बड़ में होता, क्योंकि इतनी ज्यादा गड़बड़ भीड़ रहती है वहां पे कि संभावित चीज गलती होना है.
इसकी इसमें एक ही चीज है कि अगर इस तरह की कोई कंप्लेंट आती है तो उस प्रिसाइडिंग ऑफिसर पे कार्रवाई करने के सिवा दूसरा कोई चारा नहीं है.
जी, वो मैं वो देख लिया देख लिया फिर वो उधर बाहर लड़के का झगड़ते गए.
यस, हाँ, नहीं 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 वो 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 उसमें कुछ नहीं कर सकते क्योंकि उसका वोट तो ऑलरेडी गया है उसमें, है ना.
जी जी जी
इसमें कंट्रोल यूनिट में
मैंने इसमें आपको बता दिया कि चारों यूनिट में एक एक वोट डालना है, नहीं डाले तो आप का प्रिसाइडिंग ऑफिसर उसको वोट करेगा. यदि वो चारों भी वोट नहीं डालता, निकल जाता है, तो भी वही प्रोसेस रहेगी कि चारों आके नोटा दबा दीजिए.
वही प्रोसेस वही प्रोसेस, यस
ये सिंपल में इसके एक्सेप्शनल कोई चीज़ हो सकती है जो इसमें आपने नहीं बताई हो, उसको कोई प्रॉब्लम जाए? कई बार होता है कि उधर बैलेट पेपर दबाने के बाद भी मशीन इधर एक्सेस नहीं होती, कभी कभी ऐसा भी हुआ है, टेक्निकल प्रॉब्लम आ जाता है, ऐसे समय मतदान भी रुका है कई जगह।
नाही नाही अशा अशा वेळेस आम्ही त्याची पूर्ण व्यवस्था केलेली असते. अशा वेळेस कुठलीही अप्राप्त स्थिती आली तर आमच्या झोनल ऑफिसरकडे आम्ही extra machines extra machines आमच्या उपलब्ध असतात.
technical team
Control unit, ballot unit, memory memory yes memory, battery या सगळ्या टेक्निकल गोष्टी आमच्याकडे आहेत, ज्याच्यासाठी आमच्याकडे एक स्वतंत्र ए आर ओ आहे, टेक्निकल टीम आहे.
म्हणजे अर्धा तासात ते पुन्हा तिथं जास्तीत जास्त ना
झेडोच्या माध्यमातून हे सगळं आपण सगळी व्यवस्था तयार केलेली असते. काहीही अशी अप्राप्त स्थिती झाली तर पंधरा वीस मिनिटामध्ये आपण तो सेटअप पुन्हा ॲज it is करू शकतो आणि जेवढ्या वेळेसाठी हा गॅप झाला असेल तेवढी त्या मतदान केंद्रावरती आपण मुदत वाढवून देतो.
नाही आपण म्हणजे सब जगह रेडियंटसाठी मशीन एक्स्ट्रा ठेवलेली असेल स सर्व झोनल गेमला,
हां, आपले एक्स्ट्रा टेन नाही नाही टेन पर्सेंट पूर्ण झोनमध्ये टेन पर्सेंट एक्स्ट्रा असतात.
बरं,
म्हणजे त्या झोनमध्ये समजा असं गृहीत धरा की सगळं सगळं मशीनचा पूर्ण सेटअप असतो, तो पूर्ण सेटअप असतो, फक्त तो लावलेला नसतो.
नाही त्याच्यामध्ये नाव मग त्यावेळेस तिकडे बरं
समजा आता हे खराब झालं तर याच्याऐवजी दुसरं बदलून देता येईल, हे खराब झालं तर याच्याऐवजी दुसरं बदलून देता येईल.
हे खराब होतच नाही.
याचा तर
हा डे हे
नाही आपण
प्रॉब्लेम नाही.
डे डेड युनिट आहे.
टेक्निकली काही आपण काही होऊ
नाही,
नाही, ठीक आहे ना, परंतु याच्या सगळ्यामध्ये आपण टोटल जेवढी काही रिक्वायरमेंट आपली असते त्याच्या दहा टक्के आपण एक्स्ट्रा सोय आपल्याकडे केलेली असते.
शकत नाही असं. हे काय सब हे हे काय
ते नॉब बॅलेट आहे, बॅलेट
नॉब असतात हे मशीन.
म्हणजे किती किती झालेले आहे?
बॅलेटचा बॅलेटचा नॉब. नाही नाही बॅलेटचा नॉब आहे तो.
नाही नाही हे एकमेकाला जे अटॅच करतो का नाही आपण, म्हणजे याचं याला अटॅच
हां हां नाही याचं बॅलेट म्हणजे असं काउंटर चालतं म्हणून.
नाही नाही काउंट याच्यात काहीच नाही,
नाही नाही नाही
हां हां हां
हे काउंटिंग नाही आहे, हे अटॅच करायची सिस्टीम आहे. बट स्विच आहे, हे पहिल्या नंबरवर राहील, हे दुसऱ्या नंबरवर आहे आणि त्याचं तिसऱ्या नंबरवर दिसेल.
बरं, अच्छा अच्छा इंटरनल आहे ते,
हां हां
इंटरनल
म्हणजे ए चारही एकामध्ये असले तर चुकीचे आहे असंच ना?
हम्म अर्थात
अर्थातच ते सेकंड
आणि हा दोन नंबर झाला, मग याचं कुठं आहे?
त्याचं नसते ते, ते या मशीनला, म्हणजे हे मशीन याला
याला या या पूर्ण मशीनचं सेटअप.
हाँ, यानी ए का ये बी का ये ऐसा नहीं है, ये मशीन का है
अटॅच आहे,
नाही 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 yes yes
पूरा का पूरा, लिंक की भी आपस में सारी की सारी.
link आहे,
yes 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 yes.
ठीक है, ऐसे सब सब सिंपल है, लोगों को समझ जाना चाहिए, फिर भी इसके माध्यम से जितना अपन बता सकते हैं.
हां, माझी विनंती आहे की ही सगळी सिस्टीम आपण जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून याचा प्रचार जितका करता येईल तेवढी करावी, जेणेकरून जे सर्वसामान्य आमचे
याच्यामध्ये इनव्हॅलिड वोट कसे होतात?
इनव्हॅलिड होत याच्यात होत नाही. मी आधी सांगितलं की याच्यामध्ये आपल्याला एक तर ते मत उमेदवाराला जाईल,
म्हणजे जितके झाले ते होणार, इनव्हॅलिड नावाचा आपला कॉलम आहेच नाही.
इनव्हॅलिड इनव्हॅलिड हा कॉलम इथे नाही, फक्त आपल्याला नोटा नोटा जो आहे, नाकारलेली जी मतं आहेत, म्हणजे एक तर ती मतं ही कोणत्या तरी उमेदवाराला मिळालेली आहेत किंवा ती कोणालाही मिळालेली नाहीत.
नाकारलेले.
दूसरा एक बहुत बार ऐसा समझ मशीन में कोई भी बटन दबाओ तो वही एक कोई वोट जाएंगे ऐसा.
गैरसमज आहेत, गैरसमज आहे असं काही असं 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 काहीही होत नाही.
हाँ, कोणते बटन दाबला तर तेच येते.
आम्ही तुमच्याच माध्यमातून बऱ्याचदा या गोष्टी ऐकल्या आहेत, परंतु आपल्याच माध्यमातून माझी सगळ्यांना विनंती आहे, नवे आवाहन आहे की अशा कुठल्याही गैरसमजाला कृपया बळी पडू नका. असं काहीही होत नाही. निवडणूक प्रक्रिया ही अतिशय पारदर्शक आणि निपक्ष पद्धती पद्धतीने आम्ही लोक सगळं करत असतो. याच्यामध्ये कुठलेही समज गैरसमज असतील तर ते कृपया काढून टाका.
नहीं, वो एक लोगों के भाई एक बटन दबाओ, कोई बटन दबाओ तो उसको वोट जाता है, वो मशीन का कोई भी ऐसा बहुत।
मशीनमध्ये नाही आणि अशी कुठलीही प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या मार्फत आम्ही लोक राबवत नाही. आमच्याकडची सगळी पद्धत ही निपक्षपाती पातीप्रमाणे होत असते.
अभी वोटिंग की पूरी की पूरी कैसी प्रणाली होती है, आयुक्त साहब ने पूरा पूरा बताया, ये हम आपको भी दिखा रहे हैं। कृपया घर पे ध्यान से देखें और वोट करें। इक्कीस तारीख को आने वाले इक्कीस फरवरी को चुनाव होने जा रहे हैं, कृपया अपना वोट जरूर आकर करिए। आप भी सर एक बार अपील कर दीजिए, क्योंकि नोटा घर से बैठ के दबा देते लोग।
माझी माझी सगळ्या मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की एकवीस तारखेला, एकवीस फेब्रुवारीला जे काही महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे, या निवडणुकीमध्ये आपण मतदार यादीत जर आपलं नाव असेल तर आपण न चुकता कितीही कामात असलात तरी सुद्धा न चुकता मतदान करा. आणि आत्ता जी आम्ही सगळी पद्धत समजावून सांगितली आहे याप्रमाणे चांगले, सक्षम आणि पारदर्शक कारभाराच्या दृष्टिकोनातून चांगले उमेदवार निवडून द्या अशी मी आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो. धन्यवाद.